आज मी तुम्हाला दाखवत आहे मस्त अशी नाश्त्याची रेसिपी जी सगळ्या मराठी घरांमध्ये बनते आणि सगळ्यांना फारच आवडते. फक्त एक थोडासा ट्विस्ट करूया आपण त्याच्यामध्ये, ते बघूयाच. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि youtube marathi recipesला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एका कढईमध्ये मी घेतलेलं आहे तेल, त्यामध्ये घातलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर घालायचं आहे जिरे, जिरे तडतडल्यानंतर घालायचं आहे हिंग आणि चिमूटभर हळद. अशा पद्धतीनेच नेहमी फोडणी करायची. त्यानंतर कडीलिंब आणि मिरच्या आणि भरपूर कांदा. कांदा फार बारीक नाही चिरायचा आहे, मध्यम चिरायचा आहे. परतून घ्यायचा आहे थोडंसं मीठ टाकून, जेणेकरून तो लवकर सॉफ्ट होईल. जोपर्यंत कांदा परतला जातो आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे बघूया. उरलेल्या 2 पोळ्या आहेत त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला लक्षात आलाच असेल काय रेसिपी आहे, पण त्यामध्ये मी अजून एक इंग्रेडियंट घालणार आहे. अशा पद्धतीने पोळ्या उरल्या असतील ना तर अगदी हातानेही तुम्ही याचा मस्त चुरा करू शकता किंवा मिक्सरमध्ये फिरवून घ्या किंवा चॉपरमध्येही करू शकता. पण मी अशा पद्धतीने हातानेच करते, छान एक संद चुरा होतो याचा मस्त. हे बघा अशा पद्धतीने. तुम्ही करता का हे घरी? मला नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा. पोळ्यांचा चुरा झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, यातच मी मिक्स करणार आहे माझ्याकडे उरलेले ब्रेड. तर ब्रेड हे एक्सपायर होणार होते, एकच दिवस राहिला होता आणि आता सँडविच वगैरे खाऊन पण कंटाळा आला होता. मग मी यामध्येच ब्रेडचा चुराही मिक्स करणार आहे. आणि या चुऱ्यामध्ये आपण लोफचे जे साईडचे पीसेस असतात ना, जे थोडेसे ब्राऊन असतात, तेही वापरू शकतो. जनरली मी काय करते, अशा पद्धतीने ब्रेड उरला असेल ना तर त्याचे ब्रेड क्रम्स करून ठेवते. पण ब्रेडचे क्रम्सही सध्या माझ्याकडे आहेत, त्यामुळे मी ब्रेड यामध्येच मिक्स करणार आहे. त्यामुळे क्वांटिटी पण वाढते आणि हा नाश्ता चवीला खूपच मस्त लागतो. नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने मी पोळी आणि ब्रेड दोन्ही मिक्स केलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट नको असेल तर ते तुम्ही स्किपही करू शकता. हे बघा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, मी लाल तिखट घालते आहे. मी जनरली साखर खात नाही, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे गुळाची पावडर. जर तुम्ही साखर खात असाल तर साखरही घाला. गोड टेस्ट ह्याच्यामध्ये थोडीशी मस्त लागते, बॅलन्स होतं. तर चला, कांदाही परतला आहे. आता ह्याच्यामध्ये हळद तिखट घातलेलं आहे. तिखट जर इथे स्किप करायचं असेल तर नक्की करू शकता, पण हा ब्रेकफास्ट ना मला थोडासा स्पायसीच आवडतो म्हणून मी तिखट घातलेलं आहे. तर यामध्ये पोळी आणि ब्रेडचा चुरा घालायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे. हे मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे छान व्यवस्थित परतत राहायचं आहे, जेणेकरून मसाले सगळीकडे व्यवस्थित लागतील. हे बघा, अशा पद्धतीने परतत राहायचं आहे कंटिन्युअसली, नाहीतर खालून ते करपूही शकतं. त्यामुळे स्लो गॅसवर ठेवून छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
हे बघा किती मस्त रंग बदलतो आहे, फोडणी सगळीकडे लागत आहे, खूप मस्त टेस्टी लागणार आहे. आणि एकदा परतून झाल्यानंतर थोडंसं वरतून पाणी शिंपडायचं आहे. पाणी डायरेक्टली घालायचं नाही आहे, नाहीतर ते एकदम मॉइस्ट होऊन जाईल. आपल्याला मॉइस्ट नाही करायचं आहे, वाफेवर छान शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडासा पाण्याचा हपका मारल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे आणि या स्टेजनंतर याला झाकून 1.5 ते 2 मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा छान परतूनही होत आहे ते. फक्त आपल्याला स्टीमवर थोडंसं हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त सगळीकडून ते गरम होईल. फक्त 1.5 ते 2 मिनटं, यापेक्षा जास्त वेळ नाही, तेही स्लो फ्लेमवर, नाहीतर खालून करपू शकतं. चला तर मग हे आपला फोडणीची पोळी प्लस ब्रेड तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू घालायचा आहे. वरतून तुम्ही शेवही घालू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मला सांगा कशी झाली होती. बाय.